तर नमस्कार मंडळी, मी विद्या स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. तर मंडळी, लोखंडी भांडे वापरायला खूप छान असतात, त्याच्यापासून आपल्याला खूप फायदे पण होतात आणि घासायला पण सोपे असतात, पण ते वापरताना त्याची काळजी पण तेवढीच घ्यावी लागते. तर आपण सर्वात पहिल्यांदा लोखंडी भांडे नवीन भांडे आणल्यानंतर ते वापरण्यासाठी कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. तर मी ते एक लोखंडी कढई घेतलेली आहे नवीन. तर आणल्याबरोबर ती खूप काळी असते, त्यामध्ये आपण लगेच जर जेवण बनवलं तर त्यामध्ये जेवण पण आपल्या भाज्या पण काळ्या होतात. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं आहे, चला तर मग पाहूया लोखंडी भांडे कसे वापरायचे. तर मंडळी, इथे मी नवीन कढई आणलेली आहे लोखंडी. तर ती कढई खूप काळी आहे, आणल्याबरोबर मी पाय तुम्हाला दाखवलं, खूप काळे हात होतात त्याने, तर आपल्या भाज्या पण किती काळ्या होतील तुम्ही विचार करू शकता. तर ही कढई आपल्याला वापरण्यासाठी कशी तयार करायची हे आज आपण पाहणार आहोत. तर मी ती लोखंडी कढई घेतलेली आहे. ती सुरुवातीला स्वच्छ साबणाने आपल्याला घासून घ्यायची आहे, एकदा दोनदा, दोन ते तीन वेळा छान घासून घ्यायची आहे. तर पाहू शकता मी एकदम छान याला घासून घेणार आहे सुरुवातीला. तुम्ही साबण घेऊ शकता, कुठलंही लिक्विड घेऊ शकता. तर मी इथे भांड्याचा साबण वापरलेला आहे, त्याने व्यवस्थित कढई घासून घेतली पहिल्यांदा. लोखंडी भांडे वापरून झाले की त्याला लगेच गंज चढतो. आपण जर ठेवले वापरून घासून जर ठेवले त्याला गंज चढतो. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, ती भांडे वापरून झाले की त्याला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आणि मग ठेवून द्यायची, म्हणजे त्याला गंज पण चढत नाही आणि आपण जेव्हा नेक्स्ट टाईम वापरायला घेऊ तेव्हा थोडीशी घासून घेतली की काम होऊन जातं. तर पाहू शकता मी पहिल्यांदा एकदा घासून घेतली व्यवस्थित धुवून, पुन्हा याला घासून घेणार आहे चांगलं. ही लोखंडी भांडे वापरायला खूप छान असतात, जास्त त्रास होत नाही, कारण मी फक्त काही तळायचं असेल किंवा कुठल्या गोष्टी फ्राय करायच्या असतील काही पदार्थ तरच लोखंडी कढईचा वापर करते. तर काय होतं, आपण जर स्टीलची किंवा ॲल्युमिनियमची कढई वापरली काही तळण्यासाठी तर ती खूप खराब होते, पटकन निघत नाही घासताना पण. पण लोखंडी कढईचं तसं नसतं, आपण काहीही तळलं आणि कितीही वेळ जरी गॅसवरती ठेवली तर ती घासायला जास्त त्रास देत नाही. तर मी सुरुवातीला दोन वेळा ही कढई छान घासून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आता आपण हिला गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. तर काय करायचं आहे, सर्वात पहिल्यांदा कढई पूर्ण कोरडी होऊ द्यायची, त्यानंतर आपण यामध्ये तेल टाकणार आहोत. हे तेल कढईला पूर्ण दोन्ही बाजूने म्हणजे आतमधल्या साईडनी पण आणि बाहेरच्या साईडनी पण लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. कढई एकदम छान तापलेली आहे, एकदम गरम झालेली आहे, त्यामुळे हात भाजू शकतो, काळजी घ्यायची आहे. आणि तेल पूर्ण कढईला सगळ्या बाजूला लागलं पाहिजे अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. मी इथे ब्रशचा वापर केला होता, पण कढई खूप जास्त गरम असल्यामुळे चमच्याचा वापर केलेला आहे. तर चमच्याच्या किंवा उलटण्याच्या साहाय्याने हे तेल आपल्याला पूर्ण कढईला लावून घ्यायचं आहे आतल्या साईडने. हे पहा, मी पूर्ण काठोकाठ हे तेल कढईला चोळून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता पूर्ण धूर निघेपर्यंत आपल्याला हे तेल आणि कढई गरम करायची आहे. लगेच तेल खाली कढई खाली घ्यायची नाही आपल्याला, कढईचा छान धूर निघला पाहिजे एवढी गरम करून घ्यायची आहे.
तर पाहू शकता तेल सर्व मी कढईला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. आता कढईतून छान धूर निघायला लागलाय. म्हणजे आता काय करायचं आहे, हे जे काही उरलेलं तेल आहे ते मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. म्हणजे आपण कढईच्या पाठीमागच्या साईडने देखील तेल व्यवस्थित लावू शकतो. हे तेल मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे उरलेलं. आता काय करायचंय, त्याच ताटामध्ये आपल्याला ही कढई उलटी ठेवायची, म्हणजे पालथी घालून ठेवायची आहे. आणि त्याच गरम कढईला एकदम गरमच हे तेल लगेच लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूला व्यवस्थित हे तेल चोळून घ्यायचं आहे कढई. तर फक्त कढईच नाही तर तुम्ही कुठलेही लोखंडी भांडे असले त्याला सुरुवातीला आण बाजारातून आणल्याबरोबर लगेच वापर करायचा नाही. सुरुवातीला त्याला अशा पद्धतीने व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे, मग आपण ते वापरू शकतो. कारण लगेच जर वापर केला तर त्यांनी पण भांड्यांना गंज चढू नये म्हणून ऑइल के लावलेलं असतं, त्यामुळे काय होतं नंतर त्याला काळपटपणा येतो आणि नंतर ते आपले हात पण काळे होतात आणि सर्व पदार्थ पण काळे होतात. तर असं होऊ नये म्हणून व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहे सुरुवातीला. तर मंडळी पाहू शकता मी एक दिवस पूर्ण हे असं ठेवलं होतं. आता मी दुसऱ्या दिवशी ही कढई घेते आहे पुन्हा घासायला. दोन्ही साईडने तेल लावून पूर्ण एक दिवस आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी पहा, आपण आदल्या दिवशी कढई एवढी स्वच्छ घासली होती तरी देखील तेल लावल्यामुळे दुसऱ्या दिवशी पुन्हा हात काळे होत आहेत. आता पुन्हा आपल्याला हिला साफ करायची आहे व्यवस्थित. तर आता मी काय केलेलं आहे, एक लिंबू घेतलेला आहे इथे आणि पुन्हा साबण लावून थोडंसं छान घासून घ्यायचं आहे सुरुवातीला. त्यामध्येच तुम्ही लिंबाचा रस पण टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता आपल्याला जास्त जोर लावण्याची गरज पडणार नाही, पटकन कढई एका एकदा जरी घासून घेतली तरी देखील पुरेसं आहे. एकदा आता आपण साबणाने घासून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं, थोडंसं मीठ आणि लिंबानी पण याला घासून घेणार आहोत आपण. तर बघू शकता मंडळी, कढई मी छान घासून घेतलेली आहे आता. आता यानंतर आपण लिंबू आणि थोडंसं मीठ लावणार याला आणि ते पण घासून घेणार आहोत लिंबाने आणि मिठाने. म्हणजे जे काही थोडाफार काळेपणा राहिलेला असेल तो पूर्ण निघून जाईल. स्टीलची किंवा ॲल्युमिनियमची कढई वापरण्यापेक्षा लोखंडी कढई वापरलेलं कधी पण चांगलं असतं. तुम्ही घरामध्ये लहान मुलांनाच नाही तर सर्वांनाच लोखंडी कढईमध्ये बनवलेले पदार्थ जर खायला घातले तर ते त्यांच्या तब्येतीसाठी देखील चांगलेच आहे. तर बघू शकता मंडळी, हे लिंबू देखील कसं काळं झालेलं आहे पूर्ण, म्हणजे एकदम लिंबाने घासून घेतले मी. तुम्ही पाहू शकता कढईचा कलर देखील आपला चेंज झालेला आहे. पहिल्यांदा कढई खूप काळी दिसत होती पण आता थोडीशी उजळलेली आहे. आता मी मीठ आणि लिंबाने देखील ही कढई छान घासून घेणार आहे, जेणेकरून त्याचा राहिलेला काळपटपणा देखील पूर्ण निघून जाणार आहे.
आता ही कढई आपली पूर्णपणे स्वच्छ झालेली आहे. हे पाहू शकता तुम्ही किती आता आपण लिंबू आणि मीठ टाकले तर पूर्ण काळा निघून गेलेला आहे ह्याचं. आता काय करायचं आहे आपल्याला, ही कढई गॅसवरती ठेवून याच्यावरती आपण कांदा लाल करून घेणार आहोत. म्हणजे कांदा आपण सर्व परतून घेतला व्यवस्थित की थोडाफार काळेपणा राहिला असेल तर तो पूर्ण कांद्याला चिटकून येतो. हे पहा, आपली कढई छान स्वच्छ झालेली आहे. आता आपण हिला वॉश करून घेऊया. फक्त सुरुवातीलाच हिला घासायला टाइम लागतो जास्त, नंतर आपण यूज करायला लागलो की हिला जास्त घासावं लागत नाही. हे पहा, आता आपण कढई गॅसवरती ठेवून यामध्ये थोडंसं तेल आणि एक कांदा आपण याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर बघू शकता मंडळी, इथे मी कढई गॅसवरती ठेवून थोडीशी गरम करून घेतली. त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. आता मी एक कांदा घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला घ्यायचा नाही, वापरायचा नाही आहे. ह्यामध्ये पूर्ण फ्राय करून घ्यायचा आहे, पूर्ण कढईला आतमधून चोळून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि तो नंतर आपण टाकून देणार आहोत. म्हणजे थोडाफार काळेपणा राहिला असेल तर तो कांद्याला लागून निघून जाईल पूर्ण. पण आपली कढई पूर्ण स्वच्छ झालेली आहे. कांदा अजिबात पण काळा होत नाही. तुम्ही पाहू शकता, शेवटपर्यंत मी तुम्हाला दाखवतीये, कांदा अजिबात पण काळा होणार नाहीये. हे पहा, जर कढईला थोडाफार जरी काळा कलर राहिलेला असता तर आपला कांदा पूर्ण काळा झाला असता आतापर्यंत. म्हणजे आपली कढई एकदम व्यवस्थित स्वच्छ झालेली आहे पूर्ण. आता हा कांदा जो लाल झालेला आहे तो पूर्ण आपल्याला काढून टाकायचा आहे, तो आपल्याला वापरायचा नाहीये. आता हा कांदा काढून टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. म्हणजे एक तांब्याभर गरम पाणी एकदम उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा काय जो काही तेलकटपणा आलेला आहे कढईला तो पण निघून जाईल आणि कढई पूर्ण आपली स्वच्छ होईल व्यवस्थित. हे पहा, मी पाणी गरम करून घेणार आहे. पूर्ण उकळीपर्यंत हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता तुम्ही, आता ही कढई पूर्ण आपली स्वच्छ झालेली आहे. हे पाणी काढून टाकायचं. नॉर्मली फक्त साबणाचा हात लावून ह्याला आपण घासून घेणार आहोत. आता जास्त घासण्याची गरज पडणार नाही आपल्याला. तर जेव्हा तुम्ही लोखंडी भांडे वापरताल किंवा वापरून झाल्यानंतर आपण ते स्वच्छ करतो साबणाने, पूर्ण कोरडे होतात. त्यानंतर पुन्हा थोडंसं आपल्याला नॉर्मली तेलाचा हात लावून मग ठेवायचे आहेत. कारण जर आपण घासून तसेच ठेवले तर काय होतं, त्याला पुन्हा गंज चढतो. तसं होऊ नये म्हणून थोडंसं तेलाचा हात लावून ठेवायचं आहे, म्हणजे आपले भांडे गंज पकडत नाहीत. आणि जेव्हा आपल्याला नेक्स्ट टाईम पुन्हा वापरायचे असतात तेव्हा फक्त थोडेसे घासून घेतले की काम होऊन जातं.
हे पहा, आता मी कढई थोडीशी साबणाने घासून घेतलेली आहे. तर मंडळी, आता आपली कढई एकदम छान स्वच्छ झालेली आहे पूर्ण, त्याला अजिबात देखील काळपणा राहिलेला नाही. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते आता, हाताला अजिबात देखील काळा लागणार नाही आणि आपला कांदा देखील अजिबात काळा झाला नव्हता. म्हणजे आता आपण भाजी बनवायला ही कढई रेडी केलेली आहे. यामध्ये आता आपण कुठलीही भाजी बनवली तरी देखील ती काळी होणार नाही आहे. तर मंडळी, तुम्ही देखील लोखंडी भांडे खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा तुमच्याकडे जरी लोखंडाचे भांडे असतील तर ते सर्वात पहिल्यांदा असे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे, त्यानंतरच ते आपण वापरायचे आहेत. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा. तर पाहू शकता आपली कढई किती छान एकदम स्वच्छ झालेली आहे, अजिबात देखील काळेपणा तिला राहिलेला नाही. तर अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.